त्या मी सांगणं बरोबर नाही, पण अशा कितीतरी महिला आहेत, आक्रोश करतायत. दया करुणा किती आहेत आणि किती जणांवरती हा <clears throat> सगळा, म्हणजे माझ्या शब्दामध्ये सांगणं ते बरोबर नाही, पण राज्यकर्त्यांना हे सगळं ठाऊक आहे आणि तरी सुद्धा ते तेरी बी चूप मेरी बी चूप अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि हे बरोबर नाही. त्यावेळच्या लोकांच्या ज्या तिथल्या बीडमधले जे किस्से सांगत होते लोक आणि त्यामधून मला ही माहिती मिळालेली होती की काय पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे भोगाचे राजा महाराजांनी, राजा ययातीनी बी भोग घेतले, त्यालाही 1000 बायका होत्या. त्यापेक्षाही यांचा स्क्वेअरमध्ये, राजा ययातीच्या स्क्वेअरमध्ये यांचं मोजावं लागेल अशा पद्धतीचा भोग आणि भोगासाठी सत्ता आणि सत्तेसाठी राजकारण असा हे चक्रव्यूह आहे. याच्या पलीकडे याच्यामध्ये काय नाही. ते त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आणि तुमच्या पक्षामध्ये अशाच प्रकारचे सगळे नेते आहेत का? ते काय करतात? मग ओबेरॉय हॉटेल, ताज हॉटेल यांचे CCTV footage का काढत नाही तुम्ही? ते लोकांच्या समोर का ठेवत नाही? आणि रोज नवा मंच, नवा बाज, नवा ताज, हे काय बीड जिल्हा महाराष्ट्र झोपलेला नाही, सगळ्यांना सगळं माहिती असतंय, त्याच शब्दामध्ये सांगितलं पाहिजे असा त्याचा हे नाही. पण माझं मत आहे की कोण काय <clears throat> म्हणजे त्याचं नेतृत्व काय आहे, त्याचं कर्तृत्व काय आहे, हे ज्या त्या पक्षातल्या सगळ्यांना आणि सरकार म्हणून तुम्हाला माहिती आहे, गृहमंत्री म्हणून तुम्हाला माहिती आहे, त्याचे CCTV footage काढा, महाराष्ट्र हादरून जाईल. नाही, वाल्मिक कराडला सुद्धा कशा पद्धतीनं त्याचंही का बाहेर येत नाही? सरकार का रोज भूमिका त्या बाबतीमध्ये जाहीर करत नाही? वाल्मिक कराडकडून तुम्ही चौकशी काय केली हे का सांगत नाही? आणि वाल्मिक कराडचं आणि सरकारचं सेटलमेंट कोणत्या अटीवरती तो सिलेंडर झालाय, तो आतमध्ये आलाय, हेही सरकारनं जाहीर केलं पाहिजे. तेही सरकार करत नाही. म्हणजे त्याला राजेशाही थाट, त्याला बाज दिली जाते, त्याला त्याची पाठ दुखते, अंग दुखते, मालिश करण्यासाठी त्याला लोक पाहिजेत. त्यासाठी तो कोर्टामध्ये अर्ज करतोय की मला माझा हँड पाहिजे. म्हणजे कशा पद्धतीचा त्याचा बादशाही रुबाब होता हे त्या ठिकाणी ती मानसिकता.
एक महिन्यापूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेनं राज्यात खळबळ उडाली. हे प्रकरण आता चांगलंच तापलं असून राजकीय आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील होत असून विरोधकाकडून त्यांच्या कोंडीचा प्रयत्न सुरू आहे. दोनच दिवसापूर्वी सर्वपक्षीय नेत्याकडून राज्यपालाची भेट घेण्यात आली होती. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा असं निवेदन यावेळी राज्यपालांना देण्यात आलं. दरम्यान या प्रकरणात आपण लक्ष घालू असं आश्वासन देखील राज्यपालाकडून या नेत्यांना देण्यात आलं आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल केला आहे. अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायलाच पाहिजे होता.
आता अजित पवार यांच्याकडून हीच अपेक्षा होती, अजून काय अपेक्षा करणार, असं जानकर यांनी म्हटलं आहे. जे मारेकरी आहेत त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांच्याबाबत बोलताना त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. धनंजय मुंडे म्हणजे पुरुष वेश्या असल्याचा गंभीर आरोप उत्तम जानकर यांनी केला. धनंजय मुंडेचा राजीनामा पहिल्याच दिवशी घ्यायला पाहिजे होता, असं त्यांनी म्हटलं होतं. आपल्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना पुन्हा एकदा जानकर यांच्याकडून धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल करण्यात आला आहे. तुमच्या पक्षाचे नेते आहे, मग तुम्ही ताज ओबेरॉय हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज का काढत नाहीत? सीसीटीव्ही फुटेज काढा, महाराष्ट्र हादरून जाईल, असं जानकर यांनी म्हटलं आहे. बीड प्रकरणात जिल्ह्यात अराजकता निर्माण झाली आहे. राजकीय वरदहस्त लाभल्याशिवाय गुंड तयार होत नाहीत. राजकीय नेते गुंडांना लोकांमध्ये भीती निर्माण करण्यासाठी पोचतात, असंही यावेळी जानकर यांनी म्हटलं आहे. तसेच त्यांनी ईव्हीएमच्या मुद्द्यावर देखील जोरदार हल्लाबोल केला आहे.